असं चटपटीत आपलं लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं. तुम्ही एका काचेच्या बरणीमध्ये किंवा चिनीमातीच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता. आणि लोणचं काढत्यावेळी तुम्ही चमचा जे घालचाल ते तुम्ही कोरडा चमचा वापरायचा आहे, आपल्याला ओला चमचा वापरायचा नाही, त्यामुळं आपलं लोणचं खराब होणार नाही आणि टिकायलासुद्धा मदत होते. तुम्ही हे जेवताना किंवा वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतं हे लोणचं. नमस्कार, तर आज आपण वर्षभर टिकणारं लिंबू मिरचीचं लोणचं बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं अडीचशे ग्रॅम मिरची घेतलेली आहे, अशी तिखट मिरची आहे आणि एकदम ताजी फ्रेश मिरची आहे. मी याला स्वच्छ धुवून चाळणीमध्ये अर्धा तास ठेवलं होतं आणि कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित या मिरचीला पुसून घेतलेला आहे. थोडा याला पाण्याचा अंश राहिलेला नाही, आपल्याला एकदम कोरडी करून घ्यायची आहे मिरची. इथं मी अडीचशे ग्रॅम लिंबू घेतलेले आहेत, ताजे असे फ्रेश लिंबू आहेत. असे लिंबाची साईज मोठी आहे, असे रसाळ लिंबू आहेत आणि कलरसुद्धा पिवळा आहे. यालासुद्धा धुवून कॉटनच्या कपड्यानं स्वच्छ पुसून घेतलेला आहे मी. तर आता आपण याला मसाला काय लागणार आहे ते बघणार आहोत. इथं आपण मसाले घेतलेले आहेत. मी एक चमचा धने घेतलेले आहेत, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, एक चमचा भाजलेली सोप घेतलेली आहे. मी अगोदरच भाजलेली होते ते सोप घेतलेले आहे. एक चमचा बॅडगी मिरची पावडर घेतलेली आहे. याचा कलर खूप छान येतो आणि तिखट नसते. तिखट मिरची मी मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे. छोट्या चमच्यानं अर्धा चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. छोट्या चमच्यानं पाव चमचा हिंग घेतलेला आहे. पोह्याच्या चमच्यानं दोन चमचे हळद घेतलेली आहे, घरी बनवलेली हळद आहे. पाच ते सहा लवंगा घेतलेल्या आहेत. आणि इथं मोठ्या चमच्यानं तीन चमचे मी घरीच मोहरी मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. तुम्ही रेडीमेड मोहरीची डाळसुद्धा घालू शकता. इथं मोठे दोन चमचे मी मीठ घेतलेलं आहे. आणि इथं मी दीडशे ग्राम तेल घेतलेलं आहे, करडीचं तेल घेतलेलं आहे मी. तुम्ही मोहरीचंसुद्धा तेल घेऊ शकता. आणि इथं मी दोन गड्डे लसूण सोलून घेतलेला आहे. ते आपल्याला थोडासा तेलामध्ये फ्राय करून लसूण घालायचा आहे. एका लसणाचे आपल्याला दोन भाग असे उभे करून घ्यायचे आहेत. मी इथं चॉपिंग बोर्डसुद्धा मिरची आणि लिंबू कापायला धुवून स्वच्छ कोरड्या कपड्यानं पुसून घेतलेला आहे. आपल्याला कुठलीही वस्तू कोरडी किंवा पाण्याची घ्यायची नाही आहे, तर लोणचं व्यवस्थित राहतं, नाही तर पाण्याचा अंश जर लागला तर लोणचं पंधरा ते वीस दिवसात खराब होतं. तर आपल्याला सुरुवातीला मिरची कापून घ्यायची आहे. मिरची तुम्हाला कशी कापायची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कापू शकता. मी अशा प्र-, प्रकारे मिरची कापणार आहे आणि याचं देठसुद्धा असंच ठेवणार आहे, कारण आपल्याला लोणचं खाताना देठाला धरून खायला खूप मजा येते. अशा प्रकारे मी मिरची कापून घेणार आहे, किंवा तुम्ही याचे दोन ते तीनसुद्धा असे तुकडे करून घेऊ शकता.
अशा प्रकारे आपल्याला मिरची कापायची आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कापू शकता कशीही, पण मी अशी कापणार आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळ्या मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. मी सगळ्या मिरच्या अशा प्रकारे कापून घेतल्या आहेत, तुम्ही बघू शकता. एका मिरचीचे मी दोन भाग करून घेतलेले आहेत आणि आतून चीर देऊन घेतलेले आहे. तर आता लिंबूसुद्धा आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आता आपल्याला लिंबूसुद्धा कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला एका लिंबाचे आठ भाग करून घ्यायचे आहेत आणि यामधलं बीसुद्धा काढून घ्यायचं आहे, कारण बी कडू लागतं. लोणचं खाताना आपल्या दाताखाली जर आलं तर ते कडू लागतं, त्यामुळे आपल्याला बीसुद्धा यामधलंच पूर्ण काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळे लिंबू कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी लिंबू कापून घेतलेले आहेत. एका लिंबाचे आठ फोडे करून यामधलं सर्व बी काढून घेतलेलं आहे. तर लिंबूसुद्धा आपण मिरचीच्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता लसूणसुद्धा आपल्याला कापून घ्यायचा आहे. लसूण आपल्याला अशा प्रकारे कापायचा आहे. एका लसणाचे असे उभे दोन भाग करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे अशा प्रकारे कापून घ्यायचं आहे आपल्याला सर्व लसूण. लसूणसुद्धा मी सगळा अशा प्रकारे उभा कापून घेतलेले आहेत. एका लसणाचे दोन भाग करून घेतलेले आहेत. मी पॅन ठेवलेला आहे. तर आपला पॅन थोडासा गरम झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला धने, जिरे, सोप मी अगोदरच भाजून घेतलेले आहे, भाजलेली सोप घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला सोप भाजायची नाही. जिरे आणि धने आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत, जास्त पण नाही भाजायचे, हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत आपल्याला. गरम झालेले आहेत तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला मेथीदाणे. मेथीदाणे घातल्यावर सुद्धा आपल्याला थोडंसं उगं गरम करून घ्यायचे आहेत मेथीदाणेसुद्धा खालच्या मसाल्याबरोबर. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याला पूर्णपणे थंड करायचं आहे आपल्याला. तोच पॅन मी गॅसवर ठेवलेला आहे, गॅस बंद केलेला आहे. पॅन आपला गरम आहे, त्यामध्ये आपल्याला हे मिक्सरमधून काढून घेतलेली मोहरी आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे.
पॅन आपला भरपूर गरम आहे, त्यामुळे आपल्याला या गरम पॅनमध्येच आपल्याला मोहरीची डाळ किंवा मिक्सरमधून काढलेली मोहरी आपल्याला थोडीशी हलवून घ्यायची आहे, गरम करून घ्यायची आहे. तर मोहरीची डाळसुद्धा मी गरम करून काढून घेतलेली आहे. त्याच पॅनमध्ये आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आपल्याला हे कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. यामधून धूर निघेपर्यंत आपल्याला हे तेल गरम करायचं आहे. तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता त्यामधून धूरसुद्धा निघत आहे. तर आता आपल्याला खाली उतरून याला थंड करून घ्यायचं आहे आपल्या तेलाला. इथं मी तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामधलंच तेल घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे सुद्धा थोडंसं गरम करायचं आहे आणि यामध्ये लवंग आणि लसूण थोडासा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. आपलं गरम झालेलं आहे तर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला लवंगा. लवंगा थोड्याशा आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत तेलामध्ये. लवंगा आपल्या थोड्याशा फ्राय झालेल्या आहेत तर यामध्येच घालायचं आपल्याला आता लसूण. लसूणसुद्धा आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे, जास्त लाल नाही करायचा. लसूणसुद्धा आपला थोडासा फ्राय झालेला आहे, तर यालासुद्धा आपल्याला त्या तेलाबरोबरच थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, ते सुद्धा एकदम कोरडं करून घेतलेलं आहे, अजिबात ओलसरपणा नाही भांड्याला. तर यामध्ये घालायचं आपल्याला आता जिरे आणि धने भाजून घेतलेले थंड झालेले आहेत. त्यामध्ये घालायचे आपल्याला भाजलेली सोप, त्यानंतर घालायचं आपल्याला यामध्येच हिंग, हळद, त्यानंतर बेडगी मिरची घालायची आपल्याला, मिरची पावडर आणि साधं लाल तिखट, हे थोडंसं तिखट आहे. तर आता आपल्याला हे सुद्धा मिक्सरमधून थोडंसं असं रवाळ काढायचं आहे, जास्त बारीक पावडर करायची नाही, थोडंसं असं रवळ रवळ आपल्याला काढून घ्यायचं आहे मिक्सरमधून. अशा प्रकारे थोडंसं किंचित जाडसर ठेवलेलं आहे, जास्त पण बारीक केलेलं नाही मसाला. आपलं थोडंसं थंड झालेलं आहे, एकदम पण थंड नाही आपल्याला करायचं, थोडंसं कोमट ठेवायचं आहे तेल. तर यामध्ये आता आपल्याला घालायची मोहरी. मोहरीसुद्धा आपल्याला व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे तेलामध्ये. आता यामध्येच आपल्याला लसूण आणि लवंग फ्राय करून घेतलेलं ते सुद्धा घालायचं आहे.
आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला पाच मिनिट हे तेल थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच बाकीचे मसाले यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. आपलं तेल एकदम असं थंड झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे तर आपल्याला हे मिक्सरमधून काढून घेतलेला मसाला घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे यामध्ये. तर व्यवस्थित आपल्याला हे मसाला मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये. असा मस्त झालेला आहे आपला मसाला. याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे. मिक्स करून घेतलेला आहे. तर आता आपण लिंबू आणि मिरची कापून घेतलेली त्यामध्ये हे मसाला घालायचा आहे. एकदम थंड झालेला आहे आपला मसाला, किंचितसुद्धा गरम राहिलेला नाही. आपल्याला एकदम थंड करून घ्यायचा आहे मसाला. आता आपल्याला हा मसाला लिंबू आणि मिरचीमध्ये घालायचा आहे. तर यामध्ये आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला व्यवस्थित मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. याचा सुगंधसुद्धा खूप छान येत आहे. असं चटपटीत आपलं लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. असं मस्त तोंडाला पाणी सुटतं बघूनच. असं मस्त झालेलं आहे. तुम्ही हे लोणचं चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून तुम्ही एक वर्षसुद्धा स्टोअर करू शकता. खराब होत नाही लोणचं. आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. मिरची आणि लिंबू व्यवस्थित धुवून त्याला स्वच्छ कपड्यानं पुसून थोडंसं फॅनच्या खाली सुकवून घ्यायचं आहे. आणि तेल आपल्याला घालताना मसाल्यामध्ये एकदम थंड करूनच घालायचं आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं लिंबू मिरचीचं लोणचं. तर तुम्ही हे लिंबू मिरचीचं लोणचं बरणीमध्ये भरायच्या आधी पाच ते सहा घंटेसुद्धा तुम्ही असंच बाऊलमध्ये एखाद्या ठेवू शकता. व्यवस्थित मसाला यामध्ये मुरला जातो.
वर्षभर टिकणारं आपलं लिंबू मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. खायला खूप छान लागतं आणि टिकायलासुद्धा हे वर्षभर टिकतं, खराब होत नाही. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.